नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. फालुदा कसा करायचा ते बघणार आहोत. फालुदा करण्यासाठी ना सगळं आपण सागर संगीत घरी करणार आहोत. फालुदाची शेव, फालुदाचं आईस्क्रीम, फालुदाचा मिल्कशेक, फालुदाचं जे जेली असतं ते जेली, सगळं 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 घरी करणार आहोत. तर जेली तर कशी करायची यापूर्वी मी दाखवलं आहे. फालुदा बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च केलेला, जुन्या रेसिपी व्हिडिओमध्ये जेली कशी करायची ते पाहिलं. पण यावेळेस आपण जेली न वापरता गोंद कतिरा वापरणार आहोत.
आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता.
त्याला छान असा एक थिकनेस देण्यासाठी, त्याचसोबत मस्त ते दिसण्यासाठी त्याचे ते जे बीट्स आहेत ना, कारण एकदम कूलिंग आहे शरीरासाठी गोंद कतिरा उन्हाळ्यात खाणं. जवळपास किराणाच्या दुकानात मिळतं किंवा ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. पण एक शरीरातली उष्णता, दाह कमी करण्यासाठी परफेक्ट आहे आणि त्याचा टेक्स्चर, त्याचा फील कमाल आहे. तर गोंद कतिरा तयार करण्यासाठी वाटीमध्ये एक चमचा इथे मी रोज सिरप घेते. यामध्ये पाणी घालूयात आपण. व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हे रोज वॉटर आपलं तयार आहे, रोज सिरपपासून केलेलं. थोडं सिरप वाढवलं मी आणखी एक चमचा. आता यामध्ये ना हा असा असतो, हे बघा गोंद कतिरा, एकच खडा घ्यायचा. हा एक खडा जरी घेतला ना तरी जवळपास हा दुप्पट बाउल फुलेल. आणि आता हे मुरण्यासाठी 3 ते 4 तास ठेवावं लागतं. रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही. हे फ्रेश क्रीम जेव्हा आपण व्हीप करतो ना तेव्हा एकदम थंडगार हवं आहे, कोमट नका घेऊ किंवा रूम टेम्परेचर. चला आता हे छान बीट झालं आहे की यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालायची आणि पाव कप पिठी साखर, व्हॅनिला एसेन्स आणि पुन्हा हे मिसळून घेऊया. बरं, हे मेजरिंग कप आणि स्पून्स आपलेच आहेत बरं का, मधुराज रेसिपीचे. कुठे खरेदी करायचे? madhurasrecipeclub.com या आपल्या वेबसाईटला जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. लिंक देते. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर आणि आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला आता हे छान असं एकसंध करून घेऊ. मिल्क पावडर आहे ना थोडी अशी खाली घालायची म्हणजे ती उडणार नाही.
चला, आता हा आईस्क्रीमचा बेस तयार आहे. हा झाला व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस तयार. आता यामध्ये जर तुम्ही कोको पावडर, चॉको चिप्स घालून मिसळलं, थोडीशी साखर घाला, अनस्वीटेड कोको पावडर असेल तर तो झाला चॉकलेट. जर यामध्ये तुम्ही गुलकंद घातला, थोडं रोज सिरप टाकलं तर गुलकंद आईस्क्रीम, पिस्ता टाकलं तर पिस्ता आईस्क्रीम, मस्त बासुंदी तयार करून यामध्ये घातली तर तुमची राजभोग आईस्क्रीम. असे वेगवेगळे आईस्क्रीमचे प्रकार हा बेस वापरून तुम्ही तयार करू शकता. आता इथे डबा आहे, यामध्ये हे मिश्रण पूर्ण घालायचं, झाकण लावूयात आणि डीप फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवूयात. आता या प्रमाणात 6 स्कूप, मोठे मोठे 6 स्कूप आईस्क्रीम व्यवस्थित तयार होते. तर फालुदासाठी सब्जा अगदी महत्त्वाचा आहे. तर इथे 1 चमचा अगदी सब्जाच्या बिया घेतल्यात, 1 चमच्याचा वाटीभर सब्जा तयार होतो. 10-15 मिनिट फुलण्यासाठी ठेवूयात. चला, फालुदा करण्यासाठी ना काल आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलं होतं, गोंद कतिरा पण सेट करण्यासाठी ठेवलं आहे. तर आज आपण फालुदा ॲक्च्युअल त्याची पुढची स्टेप करूयात. तर यामध्ये फालुद्याचा जो मिल्कशेक आहे त्यासाठी इथे दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि फालुद्यासाठी शेव लागते. विकत आणून ती शिजवून तुम्ही वापरली तरी चालेल, पण फ्रॉम स्क्रॅच he recipe करतोय, ही शेव देखील आपण घरीच करूयात. गॅस सुरू नाही केलेला, बंद गॅसमध्ये 1 कप पाणी घालायचं, 2 चमचे साखर आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि यात मिसळून घ्यायचं. गुठळ्या नाही झाल्या पाहिजे कॉर्नफ्लॉवरच्या अजिबात. हे बघा, ही छान अशी स्लरी तयार झाली. आता मात्र या स्टेजला गॅस सुरू करायचा आणि हे मिश्रण एकदम घट्ट होईपर्यंत, दाटसर होईपर्यंत शिजवून घेऊयात. हे एकसारखं ढवळत आहे ना, शिजवत घेणं अगदी गरजेचं आहे. हे बघा, जसं जसं शिजतंय तस तसं हे घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे अजिबात थांबू नका, एकसारखं ढवळून घ्या. चला, आता कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण इथे बघा छान शिजलंय, मस्त असं त्याला एक चकाकी आली आहे आणि कमाल दिसते. आता गॅस बंद करते. हे शेवसाठीच आपलं मिश्रण तयार आहे. गॅस बंद आणि हलकंसं ते थंड करून घ्यायचं. शेव पाडूच यात, पण इथे दूध बघा, दुधाला छान उकळी आली आहे, मस्त उकळत आहे दूध. आता या उकळत्या दुधात आपण काय करतो, यामध्ये घालायचे 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं ना, मिल्कशेक दाटसर व्हायला मदत होते आणि ते जे रिच क्रीमी टेक्स्चर असतं ना फालुदाच्या मिल्कशेकचं, ते येतं. इथे कॉर्नफ्लॉवर आहेच, यामध्ये दूध घालायचं बऱ्यापैकी मिसळून याची स्लरी करूयात.
गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. या दुधामध्ये घालून घ्या, मिसळूया आणि एक 7 ते 8 मिनिटं आणखी शिजवू, म्हणजे दूध छान असं दाटसर होईल. चला, दूध शिजतंय तोवर शेव पाडून घेऊयात. तर सोऱ्या घ्यायचा, चकली करतो की नाही तोच सोऱ्या, त्याला शेवची ही प्लेट लावली आहे. आता हे बघा, कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण छान घट्टसर झालं आहे, पण गरम आहे, म्हणजे साधारण कुरडईचा चीक कसा दिसतो तसं हे मिश्रण दिसतं. दाबून दाबून हे मिश्रण भरायचं आणि याची शेव थेट अशी बर्फाच्या पाण्यात काढून घ्यायची. हे बघा, तुम्हाला हवी तर पातळ प्लेट लावू शकता आणि पातळ शेव पाडू शकता. मी हलकी जाड ठेवते, म्हणजे दिसायला छान दिसतं. आहे की नाही एकदम स्क्रॅचपासूनची रेसिपी आणि घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंमध्ये हे तुम्ही करू शकता. आता ही शेव फ्रीजमध्ये ठेवूयात सेट होण्यासाठी. हे बघा, तर ही फालुद्याची शेव पण आपली तयार आहे. चला, आता आहे ना इथे कॉर्नफ्लॉवर घातल्यावर हे दूध छानपैकी शिजवून घेतलंय. हे बघा, मस्त असं दाटसर झालंय, एकसंध झालंय. गॅस बंद करते आणि हे पूर्ण थंड करूयात. यात साखर का नाही घातली, ते दूध थंड झाल्यावर कळेल. चला, इथे ना ह्या मिल्कशेकसाठीचा जो बेस आहे हा जवळपास तासभर फ्रीजमध्ये ठेवला आणि बघा मस्त असा एकसंध आणि दाटसर झालेला आहे. क्या बात आहे. त्या मिल्कशेकच्या बेसमध्ये आपण साखर नव्हती घातली, याचं कारण यामध्ये आपण रोज सिरप घालणार आहोत. आता तुम्हाला हा बेस तयार झाला की काय काय फ्लेवर टाकायचं ते टाकू शकता. मी रोज सिरप टाकते, तुम्ही खस सिरप वापरू शकता. खस सिरप केलं तर पान फालुदा होईल. केशर पिस्ता टाकू शकता. फक्त केशर पिस्ता सिरप असेल ते जितकं गोड नसेल तर साखर थोडी ॲड करावी लागेल. असे वेगवेगळे स्ट्रॉबेरी टाकू शकता, मँगो टाकू शकता. मँगो फालुदा करायचा असेल तर मँगोचा पल्प यामध्ये घाला आणि गोडवा हलकासा ॲडजस्ट करावा लागेल. पण रोज सिरप कमाल गोड असतं, त्यामुळे बेसमध्ये मी अजिबात ते घातलेलं नाही आहे. 1/3 कप सिरप पुरेसं होतं. चला, बेस आपल्या इथे मिल्कशेकचा बेस तयार आहे. रोज सिरपमध्ये गोंद कतिरा जे आपण सेट करण्यासाठी ठेवलं होतं, बघा सुंदर रंग आलाय, छान फुललंय आणि जेलीसारखंच दिसतंय जवळपास, हो की नाही? आणि मुख्य म्हणजे पौष्टिक. चवीला आहे ना गोंद कतिरा खरंच खूप छान लागतं. इवन शेकमध्ये पण ते मिसळून तुम्ही घेऊ शकता. सब्जा देखील फुलला. फालुदासाठीच्या नूडल्स पण तयार आहेत. यातलं पाणी फक्त काढून घेऊयात पूर्ण.
व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस जो आपण सेट करण्यासाठी ठेवला होता हा देखील तयार आहे. बघा छान दिसतोय, रंग छान आलाय. स्कूप आउट करून दाखवणारच आहे. चला आता सगळी जाईयात तयारी झाली, फालुदा सर्व करूया. आता सर्व करताना ग्लासच्या बेसला थोडंसं रोज सिरप, खूप नाही गरज, अगदी थोडंसं. आता या रोज सिरपवर घालूयात या सब्जाचा एक लेअर. तर यावर हलकं फुलकं हे गोंद कतिरा, नूडल्स, थोडंसं रोज सिरप नूडल्सवर, अगदी थोडा, खूप नका घालू कारण बेसला पण आहे. मिल्कशेक, त्यामुळे आईस्क्रीमचा स्कूप बसेल एवढी जागा ठेवा. आता आईस्क्रीम स्कूप आउट करूयात. स्कूप आउट करताना हे हलकं फिरवायचं आधी. आईस्क्रीम स्कूप आउट करूयात. तर स्कूपर असेल आणि त्याला आता अशी प्लेट असेल ना, तर हे आधी फिरवायचे. हे फिरवलं की काय होतं, आईस्क्रीम ते लूज करायला मदत करतं. आणि आता आपण विकत घेतो की नाही, अगदी तशी झाली आहे बघा. मस्त असा जाडजूड स्कूप घ्यायचा. काय काय चमच्यात येते ते बघूयात. आहा हा, कमाल, बहारदार, जबरदस्त झालाय. तर बघा काय कमाल दिसतोय, मस्त लेअरवर लेअर, लेअरवर लेअर. मी तर म्हणते फालुदा ना डेझर्ट नाही तर मील रिप्लेसमेंट म्हणून डिक्लेअर केलं पाहिजे. जेवण, पोटभरीचं जेवण असं डिक्लेअर केलं पाहिजे. मस्त दिसतंय सगळं. आपण ना स्क्रॅचपासून केलेलं आहे, घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.